तर नमस्कार मित्रांनो, तुमच्यापाशी बी शेळ्या असतील, पण मित्रांनो जेव्हा आपण शेळ्या चारायला नेतो किंवा शेळ्या मोकळ्या सोडतो आणि आपले जे शेळ्याचे पिल्ले येत असे पिल्ले 2-2 2.5-2.5 महिन्याचे, ते मोकळे सोडल्यानंतर शेळ्याचे जे दूध असते ते पिल्ले पिऊन घेतात. का मग पिऊन घेतात की ते दूध लय आवडते असते, ते समजेविषयी माहितीच आपल्याला. पण दूध पितात, दूध पिल्यानंतर मग आपल्याला डबल घरी आल्यानंतर त्यांना दूध प्यायला झालं नसते. काही जास्त पिले असले की एक पेते, बाकीचे दोन पेत नाहीत, किंवा दोन पेतात एक पेत नाही, असं पोटमारा होतो त्याचं. त्याच्यामुळं आपण एक लय भारी सल्ला किंवा जुगाड केलेला आहे. ते जुगाड पाहून तुम्ही बी नक्कीच हाफ होसान किंवा आश्चर्यचकित होतान. त्याच्यामुळं व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो हे पहा, आता आपली ही शेळी येईल, पहा दूध किती आहे. पण दूध हे रानात गेल्यानंतर शेळ्या कुठे चारायला नेल्यानंतर दोनच पिली पितात आणि हे आपले पिली आहेत चार, चार पिली आहेत. समजा दोनच पिल्यांनी दूध पिले, एक पिलू उपाशी राहते. त्याच्यामुळं आपण काय केलेलं आहे, ही आता ही शेळीचं दूध आपण रानात गेली शेळी की आपोआपच पिऊन घेतात. ती शेळी काय करू शकत नाही, आपण काय करू शकत नाही. त्याच्यामुळं आपण काय केलेलं आहे, आपण ह्या शेळ्यांना काय करतो, 2-3 जुगाड आहेत, पण तुम्हाला समजा सोपा जुगाड सांगतो. हे पहा, ही थैली केलेली आहे, ही थैली केलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. ही थैली तिच्या सडामध्ये घालायची आणि दोरीनं बांधून घ्यायची. हे समजा सोपा उपाय आहे. पण दुसरा उपाय बी हे तुम्हाला मित्रांनो सांगतो. दुसरा उपाय म्हणजे कसा, जे बैलाचं शेण असते, <coughs> शेण तिच्या सडाला लावायचं. इकडं पहा, हे जे सड आहेत ना तिचे, तिच्या शेंडायला खालून शेण लावायचं, जेणेकरून पिले तिचे दूध प्यायला गेले की वासानं पिले दूध पित नाहीत. त्याच्यामुळं आपण शेण बी लावू शकतो. त्याचा <coughs> तिसरा उपाय म्हणल्यावर मित्रांनो, तिसरा उपाय असा आहे. तिसरा उपाय म्हणजे की मित्रांनो, तुम्ही चळपाण्या नावाचं हे असतं, थोडं थोडं आपल्या इतक्या लेअरच्या चिंध्या घ्यायच्या, त्याला माती लावायची, शेण लावायचं आणि त्या जे जे शेळीची सड आहेत त्याला गोल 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 गुंडायचं. असे तीन उपाय आहेत. तिन्हीपैकी तुम्ही कोणता बी ट्राय करू शकता आणि तुमचे पिल्ले दूध पिणार नाहीत. तुम्ही मोकळे सोडा, शेळ्या कुठं बांधल्या आपण दुऱ्या गेलेला पिल्ले चरतात आणि शेळ्या बी चरतात, पिल्ले शेळ्याचं दूध पित नाहीत. हे समजा सोपे उपाय होते, ते तुम्हाला तिन्ही बी सांगितलेत. आणि दुसरं काही व्हिडिओविषयी माहिती पाहिजे असेल तर नक्कीच पाहू शकता. आपण मित्रांनो बाजूला तुम्हाला दिसत असेल कडबा कुट्टीविषयी एक नंबर व्हिडिओ टाकलेला आहे, ते व्हिडिओ लवकरात लवकर जाऊन पहा, कारण की तुम्हाला बी ढोरं जनावरं किंवा गाई म्हशी असतात आणि कडबा ठेवायची अडचण असते, उंदरं खराब करू नये म्हणून याच्यामुळे समजा सोपा जुगाड आहे, ते पाहू शकता तुम्ही. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तर धन्यवाद.